तरी पण साहेब, तुम्ही एवढ्या कमी वयात राजकारणात उतरलात आणि राजकारणात येऊन एवढा 4-5 वर्षात तुम्ही अगदी जलद तुम्ही एवढा विकास केलात आणि त्याची जाणीव आम्हाला आहेच. परंतु राजकारणात येऊन तुम्हाला म्हणजे तुमचा अनुभव, तुम्हाला अनुभव काय आला आणि राजकारणात राहिलेलं बरं, राजकारणाचं जीवन बरं काय, तुम्हाला अगोदर जे तुम्ही जीवन जगत होतात ते तुम्हाला चांगलं वाटतंय का राजकारणातलं तुम्ही जीवन तुम्हाला चांगलं वाटतंय, याच्याबद्दल थोडंसं सांगा.
राजकारणाचा अनुभव मला पहिल्यांदा काहीच नव्हता, पण आपल्याच गावातील काही लोकांनी की आपला तुला चांगला अनुभव आहे आणि तुझ्या गावाचं काहीतरी नेतृत्व म्हणून चांगलं काम करू शकतो, या ह्याच्यानं गावातील माझ्या मित्रांनी तसेच गावातील माझ्या ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांनी मला एक प्रोत्साहन देऊन की आपल्या गावाचं काहीतरी हा व्यक्ती भलं करू शकेल या उद्देशानं मला एक सपोर्ट दिला आणि त्यांच्याच आशीर्वादानं मी याच्यामध्ये इंटरेस्ट करून ह्या कामाला सुरुवात केली. पण काम करत असताना सुरुवातीला माझ्याबरोबर भरपूर लोक होती, पण विकास काम मी जसं जसं करत गेलो त्यानंतर काही अडचणी आल्या, काही आपल्या लोकांनी अडचणी दिल्या, काही विरोधकांनी दिल्या. पण मी एक माझ्या मनामध्ये एक ध्येय होतं की आपल्याला काही करून आपल्याला एक जबाबदारी दिलेली आहे गावची, नंतर आपल्या एक गावचं नाव त्यासोबत आपलं नाव करायचं या उद्देशानं मी ह्याच्यामध्ये अजिबात कुठेही घाबरलो नाही. नाहीतर आपण काम करताना असताना कुठंच पाय मागे घेतला नाही की करायचं, एकदा जबाबदारी घेतली म्हणजे गावचं विकास आणि आपल्या गावचं नाव करायचं या उद्देशानं मी ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आणि असं वाटतंय की आपण ज्यावेळी काम करत होतो अगोदर आपलं जबाबदारी काहीच नव्हती, ना आपल्या फॅमिलीची ना कोणती. पण आता ज्यावेळी मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो, त्याच्यानंतर मला सरपंच म्हणून माझ्या सर्व सदस्यांनी मिळून मला सरपंचची निवड केली. त्याच्यामध्ये असं एक घरची जबाबदारी काय असते ही फक्त घरच्या मेन जो व्यक्ती आहे हां त्याला समजते.
वातावरणात कळू शकतो.
पण एक सरपंच म्हणून काम करत असताना एक एक पाच गावाची जबाबदारी जी आहे, जसं एक आपले कुटुंब आहे आणि जसं आपला बाप घरची हे करतो त्याप्रमाणे पूर्ण जबाबदारी ही भरपूर मोठी जबाबदारी आहे. पण ती पेलण्याची ताकद हे माझ्या सहकाऱ्यांच्या मार्फत आणि माझ्या अनुभवातून मला जबाबदारी मिळाली. आणि असं वाटते की आपल्याला विरोध आहे, आपल्याबद्दल कोण त्रास देतोय, पण चांगल्या चांगल्या रस्त्याला गतिरोधक हे असतातच. याचं एक उदाहरण मी त्याचा एक ऐकून की आपण ज्यावेळी चांगलं काम करत असतो त्यावेळी आपल्याला विरोध हा नक्कीच होणार, या दृष्टीतून मी आपलं कार्य चालू करत आहे. पण कार्य करत असताना असं म्हणायचं नाही की याच्यामध्ये आनंद आहे म्हणून मी काम करतोय, पण कसं आपल्याला गावासाठी आणि आपल्या देशासाठी काम करायचं या इच्छेनं मी आता सध्या काम करते.